नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्या लग्नाचे तुम्ही दोन पार्ट बघितले मित्रांनो, साखरपुडा, हळद आणि हा लग्नाचा तिसरा व्हिडिओ आहे. तर तिसरा पार्ट आहे मित्रांनो. तर यामध्ये आपण लग्नाची जी पद्धत आहे आपली ती तुम्हाला बघायला मिळेल. तर नक्की मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कंटिन्यू बघा आणि आपल्या चॅनल तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब नक्की करा. चालतं मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर मित्रांनो हळदीला आहे ना खूप जास्त एन्जॉय झाला मित्रांनो. दोन अडीच वाजले होते तरी पण मित्र कंपनी काही थांबायचं नावच घेत नव्हती. आपण पण खूप एन्जॉय केला मित्रांनो. तर बराच वेळ झाला होता, म्हटलं चला तीन वाजायच्या आत, तीन वाजेचा टायमिंग दिला होता डी जेवाल्यांना, मग तीन वाजत चालले होते, मग डी जे बंद केला आणि आपल्याला लग्नासाठी लवकरच निघायचं होतं, कारण भरपूर लांब जायचं होतं. तर सकाळी लवकरच नऊ साडेनऊच्या दरम्यानच वराड आपलं निघालं. लवकरच लग्न लावायचं होतं ना. गावात पण हळदीचा दोन तीन हळदीचा कार्यक्रम होते, त्यामुळं लोकांना यायचं होतं. काही नंतर काही व्हिडिओ काढायला जमला नाही, डायरेक्ट आपली मेकअप मेकअप बिकअप करून कपडे बिपडे शेरवानी घालून एकदम ओके झालो. तर आपल्या मित्राने व्हिडिओ काढला, तो व्हिडिओ घेऊन त्याच्याकरून आज आपण व्हिडिओ बनवला मित्रांनो. हे बघा असं धडक असं जी एंट्री अशी झाली मंडपामध्ये. काही बँजवाले कुठं डफडे टाकून गेले पण ते आलेच नाही. मग आपल्या गाण्याच्याच म्युझिकवर एंट्री केली आम्ही आणि तसंच स्टेजवरती लग्नाची वेळ झाली होती मित्रांनो. मुलीकडचे म्हणत होते लवकर लग्न लावा, अजून त्यांना गावात अजून एक लग्न होतं लावायचं, त्याच्यामुळं लवकरच स्टेजवरती गेलो. बामण पण तयार होते आणि मस्त चौरंग पाट आणि यांच्याकडे ना मित्रांनो ते टोपली पण ठेवली जाते पायाखाली.
वधूवर शुभमुहूर्त शुभमंगल सावधान आणि लग्न घटी समीप नवरा
अशा पद्धतीने मग बामणाने घेतलं सगळ्यांना विचारून लावू का लगीन. मग लग्नाला सुरुवात झाली मित्रांनो. तोंडामध्ये पान ठेव खायला दिलं होतं, नाही खायला नाही, तोंडात धरायला दिलं होतं फक्त.
घेऊन यावा घरा तृतीय
आणि फायनली लग्नाला सुरुवात झाली मित्रांनो. जरा वेगळाच माहोल होता नाही का, आणि गर्दी पण भरपूर अशी गर्दी होती मित्रांनो.
मधुपर्क पूजन करा
भरपूर मोठा असा हॉल आहे मित्रांनो, थोडा गच्च भरला होता.
अंतर पटाते स्वादं प्रिय बहुगण करते
लोकच जिकडं तिकडं लोकच लोक होते मित्रांनो. भरपूर मित्र कंपनी लग्नासाठी आली होती. नवरीकडूनही भरपूर पाहुणे आले होते. हे बघा इकडं महिला वर्ग भरपूर आहे, त्या साईडला पुरुष वर्ग बसलेला होता.
दोघे करावी वाजंत्री बहुगरवदान करे कोरिया सदा मंगलम.
आणि आपले बामणांचं चालू होतं मंगलाष्टक म्हणायचं काम आणि आपलं चालू होतं शुभ लग्न सावधान. फायनली दुसऱ्यांचं लग्न बघता बघता मित्रांनो आपलं लग्न जेव्हा येतं ना ती वेगळीच
शुभ लग्न सावधान. अंतरपाठ काढून घ्या.
ही असते मनातली फिलिंग असते मित्रांनो.
नवरा नवरीच्या हातामध्ये हार द्या, गुच्छ देऊ नका.
हो फायनली अंतरपाट वगैरे बाजूला घेतला, नवरी जाम खुश होती.
आपल्या आपल्या माता पित्याचं आणि कुलदेवतेचं स्मरण करा. वदोर उमामहेश्वर चिंतन कीजे सावधान.
आणि मग म्हटला फोटो काढा रे.
वदोर लक्ष्मी नारायण चिंतन कीजे सावधान.
आता हार घालताना फोटो काढाय, हार घालताना जाम
वदोर स्थान देवता चिंतन कीजे सावधान.
खुश होतो मित्रांनो.
वदोर इष्ट देवता चिंतन कीजे सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते सर्वाणी लक्ष्मी नारायण चिंतन कीजे सावधान.
तर बराच वेळ लागत होता कारण कॅमेरावाला रेडी नव्हता. हार कोणी घालायचा हे माहीत नव्हतं आपल्याला. पहिला नवरी घालणार का नवरी, म्हटलं चला मीच टाकतो हार, तर मीच घेतला पहिल्यांदा हार.
वदर स्थान देवता चिंतन कीजे सावधान. वदर इष्ट देवता चिंतन कीजे सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपती दैव सर्वाणी एकच टाळी सावधान वाजवा. पहिला नवरीने हार घालायचा आहे, नंतर नवरदेवाला. नवरदेव नवरीला कोणी उचलून घेणार नाही.
कृपया पाहुणे मंडळींनी जेवणासाठी सभामंडपामध्ये बसायचं आहे. ते आपले गावातील तरुण मित्रमंडळांनी कृपया वाढण्यासाठी स्वयंपाकगृहामध्ये जायचं आहे. कृपया सर्व पाहुण्यांना विनंती आहे, सर्वांनी जेवणासाठी.
किती झाले? एक राहिला, एक राहिला.
फोटो काढला का मित्रा? दोन चार फोटो जास्त मार वाटलं नंतर डिलीट कर तू. चार पाच जास्त मार, डिलीट कर नंतर. तू दिसतच नाही. फोटोग्राफर ठेवलाय पण काही समजलंच नाही मला शेवटपर्यंत. माझा तर एक आहे का नाही त्यामध्ये? याला पुस टायला ना, ना टायला पुस त्यांना मोरा त्यांना ते निघून जाते, ते काय निघून जाते त्यावर.
आणि लग्न लागून झाल्यानंतर मित्रांनो एकच वराडे मंडळीचं एकच लक्ष असतं ते जेवणाकडे. मित्रांनो लग्न लावून झालं, फुल सगळी मित्र कंपनी जेवायला बसली होती मित्रांनो. फुल गर्दी होती मित्रांनो आणि खूप चांगलं असं नियोजन केलं होतं वाढणाऱ्यांनी, गावकऱ्यांनी पण. बरेचसे पाहुणे मंडळी जेवायला बसले होते. काही अजून आपले बरेचसे मित्रमंडळी बाकी होते मित्रांनो, पुढच्या पंक्तीला ते बसणार होते. तर असा त्याच्यानंतर मित्रांनो फळधाराचा जो विधी असतो आमच्याकडे, फळाचा कार्यक्रम सुरुवात झाली. तर मग मस्तपैकी ताटात पाय ठेवले होते सासऱ्याने, ते पाय धुतले. वेगळीच फिलिंग होती मित्रांनो. आज पहिल्यांदा बघतो का अशा पद्धतीने फळाचा कार्यक्रम विधी असतो. म्हणजे एका प्रकारे जावायची सेवा केली जाते. ते बामण सांगतात तशा पद्धतीने ते जावायचे पाय धुतात, त्यांचे पूजन करतात, जावायला टिक्का वगैरे लावायचं काम चालू होतं. कॅमेरामॅन आपला भाचाच होता मित्रांनो, तेव्हा छोटाच होता, पण चांगल्या बऱ्यापैकी व्हिडिओ काढले त्यांनी मित्रांनो. अरे आपल्याला काय व्हिडिओ काढायला आपला काय व्हिडिओ कोण मास्टर नव्हता, त्याच्यामुळे त्याला सांगायचं व्हिडिओ काढायचे, तो काढायचा बरोबर. बऱ्यापैकी चांगला व्हिडिओ काढले मित्रांनो.
आरशी इकडे बघ ना, तो आली शूटिंग नाही आली आहे बघ.
थोडं थोडं कधी कधी हल्लं पण मित्रांनो, पण भारी काढलेत.
इकडे बघ.
हे बघा आमचा हर्ष कसा बाजूलाच येऊन बसलाय त्याचा पप्पा. तो तो लय बोलतो मला व्हिडिओमध्ये घेतच नाही नाना. मी व्हिडिओच काढत नव्हतो. एकदम सूट बीट लय कडकमध्ये होतं त्याचे, कडकमध्ये ड्रेस घेतला होता त्याला. तो तो बोलला होता मला नानासारखा ड्रेस पाहिजे, पण त्याला वेगळा घेतला होता त्याच्या पप्पाने. अशा पद्धतीने फळाचा कार्यक्रम चालू होता मित्रांनो. बराच वेळ फळाचा कार्यक्रमाला लागला मित्रांनो. त्याच्यानंतर आमचे गोती चुलते बसले, चुलते चुलत्यांना बसवलं गेलं भटजीवरून. त्यांचं चाललं होतं. आणि नंतर मग फायनली मंगळसूत्र ते पूजन झालं, नवरीला फायनली मंगळसूत्र घातलं गेलं मित्रांनो. अशा पद्धतीने आमच्याकडं ही पद्धत असते मंगळसूत्र.
पाणी पे ना, आम्ही पाणी आणलंय बघ.
काय करायची पण काही कळतच नव्हतं.
आत्ताच आणलं, घ्यायचं यायचं असं पण गरम होऊन जाईल ते. जेवलो आम्ही.
मंगळसूत्र घालताना म्हणलं पहिले फोटोशूट होऊन जातो मित्रांनो.
तर काय आपल्याला तर पकडताच येत नव्हता, बाशिंगमध्येच येतोय नवरदेव. बामण सांगत होते इथं पकड तिथं पकड. लय अंगावरून जातो मित्रांनो लग्न सगळं. लग्नाची लय याच्यात गरमी होते. फायनली मित्रांनो नवरी आपली झाली होती मित्रांनो, लग्न लागली मंगळसूत्र घातलं होतं.
इकडे पहा समोर.
त्यानंतर फोटोशूट झाला सगळे मंगळसूत्र हातात पकडलं होतं. इतकं गरम झालं होतं मित्रांनो, या आपल्या शेरवानीमुळे खूप गरम झालं होतं मित्रांनो.
काय रे, जेवण करून घ्यायचं ना.
फायनली जवळजवळ आता हा पण विधी संपत आला होता मित्रांनो.
तो काय कोण होता?
आता सिंदूर भरायचा, कुंकू भरायचा, बामणामध्ये कुंकू भरायचा,
भाषण खाली करा समोर समोर.
तांदूळ बाशिंग आणायचं काय इथं मित्रांनो.
भाषण खाली करा ना. इकडे इकडे थोडं करा.
फायनली मी पण खुश होतो मित्रांनो, नवरी पण जरा खुश होती.
समोर ये ना. गोंडा खाली केला.
त्यानंतर मित्रांनो फळाचा कार्यक्रम संपलाच होता, पण ते
इकडे बा इकडं. हो.
आपण फोटोशूटसाठी येत होतो जरा जरा. आणि आपले बामण पण जाम कॉमेडी होते मित्रांनो, लय भारी डायलॉग मारायचे. त्यानंतर कान पिळायचा, या नवरीचा भाऊ नवरदेवाचे कान पिळायला बोलवलं होतं ना, त्याने पण जाम बेकार कान पिळला होता मित्रांनो, सोडतच नव्हता पैसे दिल्याशिवाय. परत असा बसला आणि लय या बायकाचा भाऊ छोटा भाऊ, त्याला सांगितलं होतं जोरात कान पिळायचा तुला, सांगत होता माणसाला, तो भाऊ जोरात कान कान पिळायचा बरं का.
एकशे एक ना
त्याने इतक्या जोरात कान पिळला होता माझा मित्रांनो, काय बोलू नाही मी सांगत होतो त्याला जोरात नको पकडू, तुला पैसे देणार आहे मी, तरी पण तो काही ऐकतच नव्हता, त्याने खूप जोरात पकडलं होतं.
शंभर नाही का?
तर अजून त्या मंगळसूत्र खेळायचा नाही का ते अजून इकडे भारी होतं त्याच्यामुळे बामणाने परत त्या हातात पकडायला लावलं होतं. तो काही म्हणाय सांगत होतो त्या त्याच्या ते बोलत होतो, आता तो काय ऐकतच नव्हता. बराचसा एक एक तास गेलाच नाही मित्रांनो फळाचा कार्यक्रम.
ना.
मामा काकांनी ते बऱ्याच एका या फळाच्या कार्यक्रमात
इकडे पाय, इकडे समोर, इकडे पाय,
त्यानंतर मग आपल्या सोयऱ्यांनी आपला कान पकडला मित्रांनो, सोडतच नव्हता.
इकडे पाय, इकडे इकडे समोर.
फोटोशूट वगैरे झालं, पैसे दिले तेव्हा सोडले मित्रांनो. ही एक विधी असते मित्रांनो आमच्याकडे. तुमच्याकडे कशा पद्धतीने असते नक्की कमेंटमध्ये सांगा.
इकडे पाय.
त्याला पाचशे रुपये दिले तेव्हा त्यांनी कान सोडला मित्रांनो. बेकार असतो.
मित्रांनो. आता आपले बूट पण ते लोक रिटर्न घेऊन आले मेवणीने मेवणी देतच नव्हती. आम्ही डेंजर डबल जोड घेऊन गेलो होतो बुटांचे. त्यानंतर मित्रांनो शेवटला ते पायातले जोडी असते ना, त्यांचे पूजन केलं नवरीच्या पायामध्ये, बहिणीच्या पायामध्ये नवरीच्या बाजूला.
शूटिंग चालू आहे. स्टॉप कर बर. इकडं पाय ना. इकडं पा, इकडं पा, समोर इकडं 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 ते वरती धरतो. इकडं पा.
आणि हा फळाचा विधी उरकल्यानंतर मित्रांनो जेवण वगैरे झाली, जेवणाची शूटिंग निघाली. त्यानंतर मात्र वरमायाचा डान्स चालू झाला मित्रांनो. वरमाई म्हणजे नवरीकडची, नवरीच्या चुलत्या आई वगैरे आणि नवरीच्या आई वगैरे यांचा तो मानपानाचा कार्यक्रम असतो, एक महिला वर्गाचा असतो तो वरमाई मधलं त्याला. तर जाम बेकार असतं मित्रांनो, जाम चकमक, आपलं कुंकू बिंकू पावडर सगळे लावून नव नवरदेवाची आई असेल, नवरीची आई असेल, त्यांचा मेकअप केला जातो आणि त्यांच्याकडे नाचलं जातं मित्रांनो. एक मेरीला खुन्नस देऊन नाचलं जातं, त्याला वरमाई डान्स बोलतात मित्रांनो. आणि जाम बराचसा वेळ चालला होता त्यांचा तो वरमाई डान्स. तोपर्यंत आपलं जेवण चाललं होतं मित्रांनो. पहिल्यांदा आपल्या माझ्या आईला बसवलं गेलं, तिचा तो मानपान केला गेला. त्यानंतर मित्रांनो नवरीच्या आईला बसवलं गेलं. असं हे बघा मित्रांनो, आणि बराचसा वेळ तो कार्यक्रम चालल्याच्या नंतर मित्रांनो शेवटला मग नवरीची विदाईचा टाईम झाला होता मित्रांनो. तर अजून तरी या बायांचं उरकलं होतं. त्यानंतर पहिल्यांदाच अशी पद्धत बघितली मित्रांनो, नवरीला बळवायची बळवायची नाही का. तर आमच्याकडं अशी पद्धत नसते मित्रांनो, असेल तरी आपण जास्त वेळ थांबत नाही नवरीच्या विदाईपर्यंत. पण इकडं पहिल्यांदाच बघितली मी ही पद्धत. नवरीचे मामा नवरीला उचलून घेऊन नवरदेवापर्यंत घेऊन येतात, मग नवरदेव उचलून मग गाडीपर्यंत घेऊन जातो. अशी विदाईचा यांचा यांच्याकडची पद्धत आहे मित्रांनो. तर तुमच्याकडं कशी कशी पद्धत आहे नक्की कॉमेंटमध्ये सांगा मित्रांनो. अशा पद्धतीने मग आपण नवरीला उचलून मग ते साखर वगैरे गोड देतात प्रत्येक जण हातामध्ये. मग त्यानंतर मित्रांनो आपल्या घरी आल्यानंतर, वराड आपल्या घरी आल्यानंतर संध्याकाळी फुल फुलांचा कार्यक्रम असतो मित्रांनो. फुलं सोडायचं म्हणजे आपल्या बाशिंग सोडायचा कार्यक्रम असतो, त्यामध्ये बराचसा विधी असतो, त्यामध्ये नाचवले जातात आपले जे देव असतात ते, त्यात गुलाल भंडार ते उधळले जातात, खोबरं, आणि ते घेऊन नाचायचं असतं मित्रांनो. तर हे बघा आपली चुलती नाचते. त्याच्या अगोदर आपला आरके, आपला मित्र, आपले घरचे बरेचसे चिले पिले सर्व सर्व नाचवते ते. अथर्व आहे माझ्याकडं आणि बरेच बँजो वाज डफडे वाजत होते आणि त्याच्यावरती नाचत होते मित्रांनो. तर आपण पण रात्री पण नाचलो होतो ना, आपल्याला नाचायला खूप आवड आहे मित्रांनो. नवरी पण खूप नाचत होती. हे बघा आपली चुलती एकच नंबर नाचते मित्रांनो, कोणत्याही कार्यक्रमात तिला सांगायला लागत नाही नाचायला. आणि अशा पद्धतीने ते खोबरं बिबरं असतं ते ते उधळलं जातं नाचून. त्यानंतर मग नवरी नवरदेवाला उचलून घेऊन मग नाचलं नाचलं जातं. प्रत्येकजण नाचायचा आनंद घेत होता. आमचा हर्ष पण नाचतोय, आमची कार्तिकी, हे सगळे भाचे आपले भावाच्या पोरी. मग त्यानंतर मित्रांनो मग आपली जे फुलं सोडायचा, आपली बाशिंग सोडायचं, हातात जे आपले मनगट बांधली होती ते सोडायचा कार्यक्रम झाला. आणि त्यानंतर मित्रांनो फायनली सगळा विधी, लग्नाचे सगळे विधी उरकले होते. बाकीचे सकाळी जे विधी आहेत त्यांचा काही व्हिडिओ काढायला जमला नाही. आणि अशा पद्धतीने आपण बाशिंग सोडून त्यानंतर आपल्या घरासमोरच दुसरं पुऱ्यांचा कार्यक्रम होता ना, त्याच्यामुळं मग लवकरच बाशिंग सोडून घेतली मित्रांनो. बाशिंग सोडल्यानंतर पण बरेच विधी झाले, दरवाजात अडवलं गेलं आम्हाला, पण ते काही व्हिडिओ काढायला जमलं नाही. त्याच्यामुळं मित्रांनो आजचा व्हिडिओ एवढाच, इथपर्यंतच आपल्या लग्नाचा व्हिडिओ मित्रांनो. आणि इथेच आपला लग्न असं अतिशय चांगल्या पद्धतीने आनंदामध्ये पार पडलं मित्रांनो.
आणि इतकं पॅक नवरीचं बाशिंग बांधलं होतं, सुटतच नव्हतं मित्रांनो. आणि आमचा हर्ष पण बघा मित्रांनो कसा आपल्या डोक्यातला टोप तो घालून बसला होता मित्रांनो, तो पण जाम खुश होता मित्रांनो. अशा पद्धतीने मित्रांनो फायनली सर्व सगळेच विधी पण आटोपले होते लग्नाचे. तर आता आपण घरामध्ये माप ओल ओढ ओलांडण्यासाठी जाणार होतो मित्रांनो, पण त्याचा काही व्हिडिओ बनवला नाही. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबूया मित्रांनो.